नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग महत्त्वाची सूचना. रचना सहाय्यक या पदासाठी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या यादीच्या आधारे तसेच उमेदवारांनी त्यांच्या ऑनलाईन अर्जामध्ये नमूद केलेल्या प्रवर्गाचा विचार करून सदरहू शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. या यादीतील सर्व उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची तपासणी करण्याचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. म्हणजे डी व्हीसाठी लिस्ट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. सदरची तपासणी संचालक नगररचना, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, मध्यवर्ती कार्यालय, पुणे एक, नवी इमारत, पहिला मजला, बैठकीचे सभागृह येथे करण्यात येणार आहे. ठीक आहे. आता तुमचं वेळापत्रक बघून घ्या. जे एक पासून अनुक्रमांक आहे तर चौरा चौवेचाळीसपर्यंत तपासणी दिनांक आहे दहा तीन दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दीडपर्यंत. त्यानंतर पंचेचाळीसपासनं सत्याऐंशीपर्यंत दहा तीन दोन हजार पंचवीसला असं आहे दुपारी अडीच ते पाच वाजेपर्यंत. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी ते एक ते एकशे एकतीस अकरा तीन दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दीडपर्यंत आणि एकशे बत्तीस ते एकशे चौऱ्याहत्तर अकरा ते तीन अकरा तीन दोन हजार पंचवीस दुपारी अडीच ते पाच वाजेपर्यंत. त्यानंतर एकशे पंच्याहत्तर ते दोनशे अठरा बारा तीन दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दीडपर्यंत आणि दोनशे एकोणवीस ते दोनशे एकसष्टपर्यंत बारा तीन दोन हजार पंचवीस दुपारी अडीच ते पाच वाजेपर्यंत. ठीक आहे. आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेली आहे. Planning assistant group B non gazetted list of candidate eligible for recommendation. ठीक आहे. आणि जो टॉपर आहे त्याला मार्क आहे एकशे पंच्याऐंशी पॉईंट झिरो नऊ. ठीक आहे. आणि त्यांनी बरोबर ओपनमधून किती जण आलेले घेतलेले आहे ते सुद्धा प्रत्येक त्यांनी दिलेलं आहे सविस्तर समजण्यासाठी. बघा, जनरलमध्ये जनरल एक दोन तीन असे नंबर टाकलेले आहे आणि वुमेन रिझर्वेशनमध्ये सुद्धा डब्ल्यू आर वन असं टाकलेलं आहे. ठीक आहे. ओपन डब्ल्यू आर वन असं त्यांनी सविस्तर टाकलेलं आहे सर्वांना समजण्यासाठी. आणि खूप दहा पेजेसची ही लिस्ट आहे. एकूण विद्यार्थी दोनशे एकसष्ट आहे. ठीक आहे. आणि इथे त्यांनी समजावून सुद्धा सांगितलेलं आहे इथे. ठीक आहे, की जी म्हणजे काय होते, जनरल, डब्ल्यू आर म्हणजे काय होते, वुमेन ऑर्फन म्हणजे काय होते, I institutional orphan, N I म्हणजे नॉन इन्स्टिट्यूशनल, असं सर्व काही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.